आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाचा video, O B C Kunbi certificate caste certificate काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे. आपण जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिले आपल्या कॉम्प्युटरमधील ब्राउझर ओपन करून तुम्हाला महा ऑनलाईन लॉग इन करून आपले सरकार ओपन करायचे आहे. त्यानंतर I D password टाकून लॉग इन करायचं आहे. पोर्टल ओपन झाल्यानंतर सर्चमध्ये इंग्लिश पहिले करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्चमध्ये O B C caste search करा. त्यानंतर कंटिन्यू. ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना सर्वात पहिले श्री संबंधिताचं नाव इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. खाली वडिलाचं नाव, वय, गाव, ॲड्रेस, त्यानंतर जिल्हा, डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तालुक्यामध्ये जाऊन तालुका सिलेक्ट करायचा आहे. विलेजमध्ये जाऊन विलेज सिलेक्ट करायचा आहे. पिनकोड, तसेच अर्जदार यांना कोणाचं कास्ट सर्टिफिकेट काढायचं आहे, daughter, self, brother, daughter select करायचा आहे. त्यानंतर कोणाचा कास्ट काढायचा आहे त्यांचं नाव कुमारी इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर कास्टमध्ये जायचं आहे, कोणती कास्ट टाकायची आहे म्हणजेच कुणबी, कुणबी कास्ट सिलेक्ट करायची आहे, सिलेक्ट करा कुणबी. त्यानंतर रिलिजनमध्ये हिंदू, खाली रिजनमध्ये एज्युकेशन टाका, I accept करा. एक वेळा पुन्हा अर्ज चेक करून घ्यायचा, काही नाव वगैरे चुकीचं असेल तर चेक करून घ्या. त्यानंतर I accept करून प्रोसेसवर क्लिक करा. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करून पुढे लाईव्ह कॅमेऱ्यामधून फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट झाल्यानंतर अपलोड करावे. फोटो अपलोड झाल्यानंतर प्रोसेसवर क्लिक करा. त्यानंतर पेद्वारे लॉगिन I D password टाकून कंटिन्यूवर क्लिक करा.
त्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करा. ओबीसी कुणबीसाठी आपण केलेले ऑनलाईन अप्लाय सबमिट झालेला आहे. त्यानंतर आपण या पावतीची प्रिंटसुद्धा काढू शकतो. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या मिशन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.